बार्शी शहरातील जावळे येथे अनिकेत राऊत हे बायको प्रियंका, मुले आदित्य आणि सिद्धार्थ यांच्यासह राहत होते. अनिकेत हा खाजगी शिक्षक म्हणून काम करत होता, तर प्रियंका ही गृहिणी असून ती घरातून शिवणकाम करून घरचा खर्च चालवत होती. दोघांनीही आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्यासाठी खूप मेहनत केली होती. अलीकडेच त्यांनी जावळे प्लॉट येथे नवीन घर बांधले होते, पण त्यामुळे त्यांच्यावर मोठे कर्ज झाले होते. घराच्या हप्त्यांमुळे अनिकेतचा जीव त्रस्त झाला होता. मुलांना कर्जाची काहीही माहिती न देता दोघांनीही त्यांना सुरक्षित आणि निश्चिंत वातावरणात वाढवण्याचा प्रयत्न केला होता. खाजगी शिकवणीतून अनिकेतला फारसा पैसा मिळत नव्हता. जे काही मिळत होते ते बँकेच्या हप्त्यांवर जात होते. प्रियंकाच्या शिवणकामाच्या पैशातून घरचा खर्च चालवणेही कठीण होत होत. त्यामुळे तिने ओळखीच्या काही लोकांकडे भिशी लावली होती. त्यातच तिने एका सावकाराकडून व्याजावर पैसेही घेतले होते. पण भिशीवाले पैसे परत न देता पळून गेल्यामुळे प्रियंकाचे पैसे बुडाले. सावकार रोज घरात येऊन पैसे मागत होते आणि त्यामुळे अनिकेत आणि प्रियंकामध्ये रोज भांडणे होत होती. मुले झोपल्यावर त्यांचे वाद सुरू व्हायचे. अनिकेत प्रियंकावर रागावत होता, तू भिशी लावलीस आणि आता ते लोक पैसे न देता पळून गेले आहेत. मी कर्जात बुडत चाललो आहे आणि तू माझ्यावर आणखी ओझे ठेवत आहेस, असे म्हणत तो तिला शिवीगाळ करत होता. काही वेळा तर तो हातही उचलत होता. प्रियंकाही आर्थिक कोंडीत सापडलेली होती. तिचे पैसे बुडाले होते आणि सावकारांचा सततचा त्रास तिला हतबल करत होता. शेजाऱ्यांसमोर त्यांच्या भांडणांची वार्ता पसरली होती आणि त्यामुळे दोघांचीही मान खाली जात होती. अनिकेत शिक्षक म्हणून समाजात आदराने वागत होता, पण स्वतःच्या घरातील परिस्थिती त्याला खायला उठली होती. त्याच्या मनात वारंवार विचार येत होता, लोक माझ्याबद्दल काय म्हणत असतील? मी शिक्षक आहे, पण माझ्या घराची घडी बसवू शकत नाही. या विचारांनी त्याच्या मनातील चिडचिडपणा वाढत होता आणि तो प्रियंकावर राग काढत होता. प्रियंकाही त्याच्या स्वभावाला कंटाळून गप्प बसत होती. गेल्या काही महिन्यांपासून प्रियंका आणि अनिकेत यांच्यातील भांडणे वाढत होती. एक दिवस प्रियंका आणि धाकटा मुलगा सिद्धार्थ बारशीत फिरत होते. तेव्हा सिद्धार्थने आईला तणावग्रस्त असल्याचे जाणवले. त्याने तिच्याकडून कारण विचारल्यावर प्रियंकाने त्याला सांगितले, तुम्ही मुले झोपल्यावर तुमचे वडील कर्जाच्या त्रासामुळे माझ्यावर रागावतात. ते मला शिवीगाळ करतात आणि काही वेळा मारहाणही करतात. मी भिशी लावली होती, पण ते लोक पैसे न देता पळून गेले. आता आम्ही दोघेही कर्जाच्या ओझ्याखाली दबले आहोत. हे ऐकून सिद्धार्थचे मन दुखावले, पण तो काहीच करू शकत नव्हता. शुक्रवार, दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी अनिकेतच्या मनात काहीतरी वेगळे चालू होते. त्याने संध्याकाळी प्रियंका आणि मोठा मुलगा आदित्य यांना आपल्या मोटारसायकलवर बसवून नागोबाची वाडी येथील शेतात नेले.
तिथे त्याने प्रियंकाशी भांडण सुरू केले. भांडणाच्या तापटपणात त्याने प्रियंकाचा गळा आवळायला सुरुवात केली. प्रियंका ओरडू लागली, तेव्हा आदित्य तिला सोडवण्यासाठी पुढे आला, पण अनिकेतने त्याला बाजूला ढकलून दिले. प्रियंका खाली पडली आणि अनिकेतने जवळचा दगड उचलून तिच्या डोक्यावर मारला. डोके फुटल्यामुळे प्रियंकाचा रक्तस्राव सुरू झाला. आदित्यने आईला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण अनिकेतने त्याच्यावर चाकूने हल्ला केला. प्रियंकाचा ताबडतोब मृत्यू झाला आणि आदित्य गंभीर जखमी झाला. अनिकेत तिथेच खालीमान घालून बसला आणि त्याला काहीही सुचेना. तिकडे संध्याकाळी उशिरापर्यंत प्रियंका, अनिकेत आणि आदित्य परत आले नाहीत, म्हणून सिद्धार्थने त्यांचा शोध घेण्यासाठी बार्शीत फिरण्यास सुरुवात केली. दरम्यान अनिकेतने त्याच्या मेव्हणीला फोन करून सांगितले, मी तुझ्या बहिणीला नागोबाची वाडी येथे मारले आहे. हे ऐकून सिद्धार्थ आणि मेव्हणी घटनास्थळी पोहोचले. तिथे प्रियंकाचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि आदित्य गंभीर जखमी होता. अनिकेत बोरीच्या झाडाखाली बसला होता. सिद्धार्थने घटनेची माहिती शेजाऱ्यांना आणि पोलिसांना कळवली. पोलिसांनी अनिकेतला अटक केली आणि आदित्यला दवाखान्यात दाखल केले. या घटनेने संपूर्ण बार्शी शहर हादरले. अनिकेतने आपला गुन्हा कबूल केला आणि त्याच्याविरुद्ध खून आणि हल्ल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. प्रियंकाच्या मृत्यूने त्यांच्या कुटुंबाचे भविष्य अंधारात बुडाले होते. आदित्यच्या जखमा बऱ्या होण्याची शक्यता होती, पण त्याच्या मनावरचा धक्का कायमचा राहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.